जुलैला दोन ठाकरे जरी कायदा रद्द झाला असला किंवा जी आर जो आहे तो रद्द झालेला असला हिंदीतला, हिंदी सक्तीचा, तरी एकत्र येणारच आहेत. तर ते तुम्ही म्हटलं होतात की मोर्चा रद्द झाला, मग कसं काय ठरलं की आपण एकत्र यायचंच म्हणून?
म्हणजे मुळात मोर्चाच एकत्र काढायचं ठरलं होतं हिंदी सक्तीच्या विरोधात.
हो
असं आहे की आमचा मोर्चा सात तारखेला होता आणि राज ठाकरे यांचा मोर्चा होता रविवारी सहा तारखेला. दोन तारखा एक दिवसाआड, दोघांचाही कार्यक्रम सारखा आहे, विचार भूमिका सारख्या आहेत, दोघे ठाकरेच आहेत, तरी चित्र महाराष्ट्राला बरं गेलं नसतं. त्यातून एक असा विचार पुढे आला आणि अर्थात तो राज ठाकरे यांनी मांडला समोर की चित्र बरं दिसत नाही, आपण एकत्र काढलं पाहिजे. आणि ते उद्धव ठाकरे साहेबांनी त्याला ताबडतोब मान्यता दिली. आता ही सगळी प्रक्रिया सुरू झाली, मोर्चाची तयारी सुरू झाली. काल अजून एक आमचं आंदोलन झालं, तो अध्यादेश जाळण्याचं, आणि संध्याकाळी अचानक तो अध्यादेश मागे घेतला.
हो
त्याच्यामुळे अनेकांच्या मनामध्ये प्रश्न आहे की आता पाच तारखेची जी काही आम्ही एक आमच्या मनामध्ये जी काही एक उत्तेजना होती की आता आम्ही त्या मोर्चात आम्हाला सहभागी व्हायचं आहे, त्याचं विशेष आकर्षण काय, तर दोन ठाकरे एकत्र आहेत, त्याचं आता काय होणार. पण आजसुद्धा सकाळी मी राज ठाकरे यांचं बोलणं ऐकलं आणि माझंही काल राज ठाकरे यांशी बोलणं झालं, आजही झालं आजही झालं बोलणं आणि उद्धवजींशी चर्चा झाली.
बर अरे ओके,
आणि त्यानंतर असं ठरलं की पाच तारखेला आपल्याला हा जो मोर्चा होणार होता आणि लोक मोठ्या संख्येनं जमणार होते, तर त्यांच्या उत्साहावरती पाणी टाकायचं नाही, ही जी एकजूट आहे ती तशीच राहायला पाहिजे. तर पाच तारखेला साधारण एक दुपारी बारा नंतर आम्ही कार्यक्रम ठरवतो आहे. दोन जागा आमच्यासमोर आहेत, पण त्यातली एक जागा निश्चित करू. एक तर शिवतीर्थसुद्धा आहे एकत्र येण्यासाठी, नाहीतर राज ठाकरे यांनी सुचवलं आहे की वरळीतलं जो स्टेडियम का सभागृह तिथे मोठ्या प्रमाणात जागा उपलब्ध आहे, म्हणजे लाखो लोक जरी आले तरी आतला आतली जागा, बाहेरचे रस्ते हे लोकांनी घट्ट भरू शकतात.
अगदी.
तर हा कार्यक्रम डोमला होईल.
पण यामध्ये म्हणजे निश्चितपणे दोन ठाकरे एकत्र येत आहे, महाराष्ट्रामध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि ठाकरे हा एक ब्रँड आहे महाराष्ट्राच्या राजकारणातला. मुळात त्यात दोन ठाकरे नावाचे ब्रँड जर एकत्र येणार असेल तर निश्चितच स्वागत आहे. पण या परिस्थितीमध्ये जी एक टीका होतीये की ठाकरेंच्या अस्तित्वाचे प्रश्न तयार झालेला होता, त्यामुळे ठाकरे आता मराठीचा सहारा घेऊन पुन्हा एकत्र उभं राहण्याचा प्रयत्न करताय. वाटतं तुम्हाला की ठाकरे ब्रँडच्या अस्तित्वाचा प्रश्न तयार झाला आहे?
बघा बघा ठाकरे ब्रँडला अस्तित्वाचा प्रश्न कशाकरता निर्माण होईल? मुळात मराठीचा मुद्दा यासाठी तर शिवसेनेचा जन्म झालेला आहे ना.
बाळासाहेब ठाकरे हा जो काय एक ब्रँड अजूनही टिकून आहे किंवा अजूनही इतक्या वर्षानंतर सुद्धा हिंदुत्व आहेच, पण बाळासाहेब ठाकरे म्हटल्यावरती भूमिपुत्रांचा लढा, मराठी माणसाचा लढा आणि शिवसेनेची स्थापना त्यासाठी झाली.
अगदी.
उद्धव ठाकरेंनी कधी हा विषय सोडला नाही आणि राज ठाकरे यांनी जो त्यांचा स्वतंत्र पक्ष स्थापन केला तोही त्याच मुद्द्यावर केला. आम्हाला काहीच अडचण नाही मराठी माणसाचे विषय सातत्यानं मांडण्यावर, किंबहुना आमच्यासाठी ती गर्वाची गोष्ट असते की हे विषय मांडण्यासाठीच आमचा जन्म झालेला आहे. हिंदुत्व आहेच, ती लढाई चालूच राहते, पण आमचं मूळ जे आहे ते मराठी माणसाच्या न्याय्य हक्कासाठी सुरू असलेल्या लढाईमध्ये आहे.
पण या पूर्ण परिस्थितीमध्ये राज ठाकरे सातत्यानं प्रेस कॉन्फरन्समध्ये किंवा त्यांचे नेते म्हणतायत की या मोर्चाला किंवा या आंदोलनाला राजकीय पद्धतीने पाहण्याची काही गरज नाही किंवा राजकीय दृष्टीने पाहण्याची गरज नाही, तर हे फक्त मर्यादित मराठीच्या मुद्द्यापुरतं असेल की राजकीय दृष्ट्या पण काही पावलं पुढे पडतायत?
कसं आहे की महाराष्ट्राचा जो मराठी भाषेचा लढा आहे हा लढा राजकीय कमी असायला पाहिजे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाला वाटलं पाहिजे, तो कोणत्याही पक्षामध्ये असू द्या, तो कोणत्याही जातीचा असू द्या, पंथाचा असू द्या, की हा मराठीचा लढा माझा आहे. हे जेव्हा वाटेल तेव्हा महाराष्ट्र पुन्हा एकवटेल. जसं मुंबईसह महाराष्ट्राची लढाई जी झाली संयुक्त महाराष्ट्राची, त्याच्यामध्ये सर्व विविध विचाराचे लोक एकत्र आले आणि संयुक्त महाराष्ट्र समिती बनली आणि लोक रस्त्यावरती उतरले, कारण प्रत्येकाला वाटलं होतं हा लढा माझा आहे. त्याच्यात काँग्रेसचे लोक सामील होते, इतर समाजवादी सामील होते, सगळे सामील होते ना. तसं हा लढासुद्धा त्या पद्धतीनं व्हावा असं जर वाटत असेल नेत्यांना तर त्यात चुकीचं काहीच नाही. आणि बघा शेवटी असं आहे की तुम्ही किती अराजकीय म्हटलं तरी त्या लढाईमध्ये उद्धव ठाकरे आहेत, राज ठाकरे आहेत, शरद पवार उपस्थित राहणार होते.
बरं,
राजकीय नेत्यांशिवाय गर्दी होते का मला सांगा? यंत्रणा कोण राबवतो शेवटी? मराठीप्रेमी येतील, नाटकवाले येतील, सिनेमावाले येतील, साहित्यिक येतील, सामान्य माणूस येईल, पण कोणीतरी आपला नेता तिकडे आहे म्हणूनच येतो.
पण दोन ठाकरेंना एकत्र करण्यासाठी अजून पण पवारांची गरज लागणार तुम्हाला? म्हणजे तिथे पवार साहेब येणार होते,
पवारांची गरज कश याच्यात यात पवार साहेबांची गरज काय? दोन नेते ठाकरेंनी ठरवलं आम्हाला एकत्र यायचं आहे, याच्यामध्ये आता तिसऱ्या माणसाची गरजच नाही आहे ना.
मग हे जर तर कुठून येत आहे की हे तात्पुरतं आहे, हे काही कायमस्वरूपी एकत्र येणार नाही, तर ठरलंय का दोघांमध्ये मिटिंग झाल्यात?
बघा ज्यांना बघा की प्रश्न असा आहे की हे भाऊ का आज एकत्र नाही आहेत ना, ते जन्मापासून एकत्रच आहेत. मधल्या काळामध्ये काही राजकीय मतभेद झाले असतील आणि ते राजकीय मतभेद जरी झाले असले तरी नाती तुटत नाहीत. मी या मताचा, कारण मी या दोघांच्याही जवळ आहे, कुटुंबाच्या जवळ आहे पहिल्यापासून. नाती तुटत नसल्यामुळे ते जे एक बंद असतात ते कधी तुटले नाहीत ना.
आणि हे जे काय कोणी म्हणतायत हे तात्पुरतं आहे वगैरे, ठीक आहे, त्यांना तसं वाटत असेल, मला असं वाटत नाही.
सर, या परिस्थितीमध्ये पुढची पावलं काय असतील दोन ठाकरेंची? म्हणजे पाच जुलै हा त्याची त्याचा शुभारंभ आहे असं आपण म्हणूया की दोन ठाकरेंनी एकत्र येण्यासाठी पाच जुलैचा मुहूर्त निघालेला आहे. पण युतीच्या बोलणी संदर्भातली काही पावलं पडली आहेत का आतापर्यंत, आणि युती होणार असेल तर ती कुठपर्यंत पोहोचली?
एक लक्षात घ्या, ज्या अर्थी आम्ही मोर्चासाठी असेल किंवा आंदोलनासाठी असेल किंवा उद्याच्या पाच तारखेच्या कार्यक्रमासाठी एकत्र येतो आहोत, याचा अर्थ संवाद सुरू आहे ना, उत्तम प्रकारे डायलॉग सुरू आहे, संवाद सुरू आहे. याचा अर्थ संवाद एकदा संवाद सुरू झाला की अनेक अडथळे दूर होतात. कुणी किती प्रयत्न केले अडथळे टाकता टाकण्याचे, तरी जेव्हा दोन प्रमुख नेत्यांमध्ये, विशेषतः हे तर भाऊ आहेत, त्यांचाच जेव्हा संवाद सुरू होतो आहे तेव्हा आम्हाला कोणत्याही संकटाची, अडथळ्याची चिंता वाटत नाही.
पण दोघं भावांसमोर म्हणून म्हणजे राज ठाकरे असतील, त्यांना ईडीची भीती होतीच मधल्या काळामध्ये, ते ईडीच्या दरवाज्यात जाऊन आलेच. अगदी मग ठाकरेंसंदर्भातही म्हणजे मातोश्री संदर्भातही अनेक आरोप समोर येतच होते, तुमच्यावरही झाले अनेक आरोप, तुम्हाला तर कारागृहात जावं लागलं. भीती नाही वाटत अशा स्वरूपात युती म्हणून एकत्र येताना?
नाही, मला म्हणाल तर मला काही भीती वाटत नाही. मी सगळं भोगून आलेलो आहे आणि लढतो आहे. उद्धव ठाकरे लढतायत.
बरं,
उद्धव ठाकरेवरती प्रचंड म्हणजे इतके दळभद्री आरोप करतायत हे लोक, बदनाम करतायत, प्रत्यक्ष प्रत्यक्ष केंद्रीय तपास यंत्रणांच्या धमक्या देतात, पण उद्धव ठाकरे काय गुडघे टेकायला तयार नाहीत ना. ते काय सरेंडर हा शब्द जो अलीकडे आला आहे ते काय सरेंडर होणार नाही. आता मागच्या काही काळापूर्वी राज ठाकरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना सुद्धा हा त्रास झाला. हा त्रास म्हणजे शेवटी एक प्रकारे दबाव आणण्याचाच प्रकार असतो, जो इतर देशातल्या राजकीय नेत्यांवर झाला. हा दबावाचाच भाग असतो. माझ्यावरती सुद्धा जो झाला हा दबावाचाच भाग होता, त्यातून काही निष्पन्न होत नाही. महाराष्ट्रामधल्या अनेक प्रमुख नेत्यांना हा त्रास झालेला आहे. देशामधले अनेक प्रमुख नेत्यांना हा त्रास झाला. अगदी केजरीवाल असतील, हेमंत सोरेन असतील, लालू यादव असतील, म्हणजे असं जे प्रमुख म ममता बॅनर्जी आणि त्यांचं कुटुंब असेल, प्रत्येकाला झाला आहे. आता जेव्हा अशा प्रकारे तुम्ही तपास यंत्रणांचा गैरवापर करून राजकारण करता तेव्हा आमच्यासारख्या विरोधी पक्षांना हा संघर्ष अधिक तीव्र केला पाहिजे असं मला वाटतं.
पण या संघर्षाला साथ कोण देत आहे? तुमचे सगळे सहकारी, तुमचे सगळे सरदार, कोकणात तर तुमचा उरला सुरला सरदारही तुमच्याबरोबर राहतो की नाही अशी परिस्थिती आहे सध्या.
बरं,
मग अशा परिस्थितीत तुमचे सरदार तर सगळे घोडे.
बघा, उरला सुरला हा शब्द जो हा चुकीचा आहे.
एकच तर आमदार आहे तुमचा तिकडे.
नसेल ना, आमदार आहे किंवा खासदार आहे म्हणून पक्ष टिकला नाही ना. हा खाली जो शिवसैनिक आहे मोठ्या प्रमाणात, सरदार गेले असतील ना, सरदार केलं कोणी? यांनीच केलं ना. बाळासाहेब ठाकरेंनी केलं, उद्धव ठाकरेंनी केलं. बाळासाहेब ठाकरेंनी माकडांची माणसं केली, माणसांचे सरदार केले असं मी नेहमी म्हणतो. आणि त्या सरदारांनी पाठीमध्ये वार केले. हे होतच असतं राजकारणामध्ये. माणसाच्या महत्त्वाकांक्षा एवढ्या टिपेला जातात सध्याच्या काळामध्ये आणि एवढी संपत्ती करून ठेवतात हे लोक की मग ते संपत्ती वाचवण्यासाठी, कुटुंबाला वाचवण्यासाठी मग त्यांना नीतिमत्ता, आम्हाला विचारत नाही पक्षामध्ये, आमचा आवाज ऐकला जात नाही. अरे तुमचा आवाज ऐकून ऐकून तर तुम्ही इकडे इतके श्रीमंत आणि संपत्ती सम्राट झालात ना, ते कसं काय विचारता विसरता तुम्ही? तुम्हाला आमदार खासदार करण्याची जे काय आज आम्ही केलेलं आहे म्हणून तर तुम्ही झालात. तुम्हाला कोणी केलं असतं? संजय राऊत कोण आहे? पंचवीस वर्ष खासदार मला कोणी केला? पक्षाचं नेतृत्व दिलं मला, हे मला विसरता येणार नाही.
ते भास्कर जाधवांबरोबर आपण सरदारांबद्दल बोलतोय म्हणून भास्कर जाधवांचं तुम्ही नाव दिलंय विरोधी पक्ष नेतेपदासाठी आणि महाराष्ट्राचा इतिहास आहे विरोधी पक्ष नेता जातो सत्ता पक्षाबरोबर म्हणून, तर तुमचा विरोधी पक्ष नेत्या होण्या अगोदरच जातो की काय सत्ता पक्षाबरोबर, असं जे चित्र तयार झालंय काय जाणार काय?
हा हा मला त्यांच्याविषयी म आता आज सकाळी आज सकाळी तर आमच्याबरोबर होते.
काल नव्हते पण विरोधी पक्षाच्या बैठकीला.
बघा, ते नसतील, ते जास्त काळ त्यांच्या मतदारसंघात असतात कोकणात.
बर
आज ते सकाळपासून उद्धव ठाकरे साहेबांबरोबर होते, आमच्याबरोबर ते आझाद मैदानला होते. तुम्ही त्यांच्याविषयी चुकीची विधानं करता असं मला वाटतं. कधीकधी त्यांच्या स्वभावानुसार ते अत्यंत प्रक्षोभकपणे मन मोकळं करतात,
हम्म.
हे आम्हीसुद्धा पाहिलं आहे.
हो.
हे प्रत्येक पक्षामध्ये होत आहे, अगदी भारतीय जनता पक्षातसुद्धा होत आहे. असतात माणसांचे स्वभाव, ऐकून घेतलं पाहिजे.
चला, या परिस्थितीमध्ये जेव्हा राज ठाकरेंनी शिवसेना सोडली त्या दिवसाचं जर आपण चित्र बघितलं तर त्यावेळेच्या कृष्णकुंजच्या बाहेर एक गाडी जी आहे ती मनसैनिकांनी जाळली होती, फोडली होती, ती तुमची होती. आणि त्यावेळेला राग हा धरला गेला होता की राज ठाकरे मातोश्रीवरून बाहेर पडण्यासाठी म्हणून बडव्यांची जी व्याख्या करण्यात आली होती तिच्यामध्ये संजय राऊतांचाही उल्लेख केला जात होता आणि सांगितलं जातं मनोहर जोशींची गाडी म्हणून फोडली, ती मुळात संजय राऊतांची गाडी होती. पण त्यावेळेला तुमच्यावर बडवा बडवे असा आरोप करण्यात आला होता. आज त्या राज ठाकरेंबरोबर तुमची मैत्री कशी आहे?
माझी मत त्यांच्यावर मैत्री कायम आहे ना, आज कशाला? त्यांच्याबरोबरची माझी मैत्री कधी तुटलीच नाही.
बरं,
आता ते त्यांचे जे सहकारी काय बोलतील हा त्यांचा प्रश्न आहे. पण उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे असतील, सन्माननीय बाळासाहेब ठाकरे असतील, आता आदित्य असेल किंवा ते माझे <coughs> प्रत्येक ठाकरेंशी संबंध हे जिव्हाळ्याचेच राहिले. मी त्यांचं ऋण मानतो माझ्यावर नेहमी, या कुटुंबाचं.
पण तो शिवसेनेतून बाहेर पडणारा प्रत्येक नेता हा संजय राऊतांच्या नावाने खडे फोडत का बाहेर पडतो?
कारण मी पक्षाबरोबर निष्ठेने काम करतो आणि कोणाची ही जी काय दळभद्री प्रकार असतात ते पक्षात मी सहन करू देत नाही कोणाला. पक्षाला ब्लॅकमेल करणं मला आवडत नाही किंवा पक्षप्रमुखांना कोणी ब्लॅकमेल करून काही गोंधळ घालत असेल तर आम्ही रोखण्याचा प्रयत्न करतो की पक्षप्रमुखाला, शिवसेना प्रमुखांना, शिवसेना <clears throat> म्हणजे एक संघटना म्हणून आज वाईट काळ चालला असेल त्याचा गैरफायदा घेऊन तुम्ही पक्षाला ब्लॅकमेल करू नका आणि जर करणार असाल तर ती भिंत म्हणून मी उभा आहे तिथे. त्याच्यामुळे माझ्यावरती हल्ले होणारच ना.
पण अगदी शिवसेना कोणी बुडवली? आज जर ही शिवसेनेची गळीतगात्र अशी स्थिती झाली असेल तर त्याला संजय राऊतच जबाबदार आहे, अशा स्वरूपाचं एक जर चित्र तयार केलं जातं.
कसा काय जबाबदार आहे मी? चित्र तयार केलं म्हणून झालं आहे का तसं काही? मी म्हणतो शिवसेना <coughs> तुम्ही काही आरोप केलेत <coughs> तरी शिवसेना कधी गलितगात्र झाली नाही आणि होणार नाही. माणसं सोडून गेली नक्कीच, आमदार गेले, खासदार गेले, काही प्रमुख आमचे लोक गेले, हे खरं आहे. पण त्याला मी कसा काय जबाबदार? हे एकदा कोणीतरी मला समजून सांगायला पाहिजे की तुम्ही जबाबदार आहात आणि तुम्ही हे केल्यामुळे हे लोक सोडून गेले. आता एकनाथ शिंदे का माझ्यामुळे गेले? एकनाथ शिंदे आणि त्याच्याबरोबरचे लोक हे ईडी आणि सी बी आयला घाबरून गेले ना, म्हणजे त्यांच्या प्रॉपर्ट्या वाचवायला गेले. तुरुंगात जायची त्यांना भीती वाटली म्हणून ते गेले. पण मी तुरुंगात गेलो ना, मला पण जा सोडून जायला पाहिजे होतं. मलाही घाबरवलं, माझ्यावरही दहशत निर्माण झाली, पण मी गेलो नाही. हा राग आहे की या माणसामुळे आमची बेआबरू झाली, हा तुरुंगात गेला आणि आम्ही तुरुंगाला घाबरून पळून गेलो. हा राग व्यक्त होतो माझ्यामुळे. आता गुलाबराव पाटील काय कशाकता झाले माझ्यामुळे? अहो त्याच्या बँकेमध्ये पन्नास कोटी रुपये जमा झाले बेकायदेशीरपणे. तो थरथरत होता उद्धव ठाकरेंसमोर पक्ष सोडताना की मला ईडीवाले घेऊन जाते, मला जावं लागेल. हे माझ्या डोळ्याने पाहिले मी यांचे नखरे सगळे आणि यांचा डरपोकपणा. हे काय मला सांगताय तो? यांची काय लायकी आहे का माझ्याशी बोलण्याची?
पण जे नेते तुम्ही म्हणतात की ठाकरेंनी उभे केले, अगदी माकडाचे सरदार केले, ते नेते ज्या स्वरूपामध्ये टीका करतात ठाकरेंवर, मातोश्रीवर किंवा तुमच्यावर, हम्म
बघा, बाडगा असतो ना बाडगा, बाडगा असतो ना बाडगा, हा जरा जास्त मोठ्याने बांग देतो असं बाळासाहेब नेहमी म्हणायचे.
बर,
बाडगा जास्त मोठ्याने बांग असा देतो की मीच खरा निष्ठावंत आहे जिथे आहे तिथे. तसंच हे लोक आहेत. भारतीय जनता पक्षामध्ये जणू काय हे विलीन झालेले आहेत, अशा पद्धतीनं त्यांची भाषा सुरू आहे. बाळासाहेबांनी युती केली पण त्यांचा पक्ष विलीन नाही केला ना भाजपमध्ये. पण एकनाथ शिंदे आणि त्यांचे जे सहकारी आहेत मंत्रिमंडळातले हे जवळजवळ विलीनच झालेले आहेत. उद्या जर एकनाथ शिंदेना सांगितलं की भाजपात सामील व्हा, तुम्हाला मुख्यमंत्री करतो, एका मिनिटात सामील होतील. ते असं म्हणणार नाही की मी शिवसेना हे नाव मला अमित शहाने दिलेलं आहे, भले चोरीचं आहे, मी माझी शिवसेना टिकवेन. नाही, आधी मुख्यमंत्रीपद, शिवसेना बिवसेना तुम्ही काय ते बघा नंतर. असे लोक आहेत ते.
या पूर्ण प प्रक्रियेमध्ये जर बघितलं तर शिवसेनेची जी परिस्थिती आहे, शिवसेनेनं घडवलेले, मिळवलेले, उभे केलेले, अनेक पदं दिलेले नेते निघून गेले. काँग्रेसची तीच परिस्थिती आहे. काँग्रेसची जी घराणी घराणी म्हणत होती त्यातली एक दोन घराणी सोडली तर जवळजवळ सगळीच भाजपवासी झालेली आहेत. तीच परिस्थिती राष्ट्रवादीची, कारण राष्ट्रवादीचा पक्षाचा पक्ष फुटून तिकडे गेला. अशा परिस्थितीत काय भविष्य बघताय तुम्ही राजकीय पक्षांचं?
आता ही घराणी उभी कोणी केली? काँग्रेसनेच केली ना.
हो
काँग्रेस पक्ष नसता, काँग्रेस पक्षानं सहकार चळवळीला महत्त्व दिलं नसतं तरी घराणी उभीच नसती राहिली. यांना लाज वाटली पाहिजे. हे जे घराण्याचे सध्याचे राखणदार आहेत त्यांना लाज वाटली पाहिजे सोडून जाताना. त्यांना थोडाही संघर्ष करण्याची त्यांच्या क्षमता नाही आहे. आता आज ऐकले कुणाल पाटील जे आहेत धुळ्यातले काँग्रेसचे नेते, मी त्यांचं ऐकलं की काँग्रेसने माझ्यावरती अन्याय केला.
हो
अरे तुम्हाला इतकं मोठं सम्राट केलं, तुमचे वडील इतके वर्ष मंत्री होते, फार महत्त्वाचा माणूस होता, तुमचे आजोबा पार्लमेंटला होते, त्यांनी स्वातंत्र्य चळवळीत त्यांचं योगदान आहे. हां, तुम्ही म्हणता ही तिसरी चौथी पिढी की काँग्रेसनं माझ्याकडे दुर्लक्ष केलं, ते तिकडे भोरचे थोपटे गेले, वर्षानुवर्ष यांनी काँग्रेसच्या पखाली व्हायला आणि काँग्रेसने यांना नेतृत्व दिलं, हां मंत्री केलं, सगळं दिलं, सम्राट झालं तुम्ही.
हो
म्हणतात माझ्यावरती अन्याय झाला, आमच्या पक्षातले लोकच घ्या ना तुम्ही. अरे तुम्हाला काय दिलं नाही पक्षानं, तुम्ही कोण होतात? मी माझ्यासह म्हणतो, तुम्ही कोण होतात? मी लायकी काढत नाही कोणाची, पण कोणी रिक्षा चालवायचं, कोणी टपरीवर पान चुनाला लावायचे, कोणी अजून काय करायचं, कोणी वडापाव विकायचे, अशा लोकांना या शिवसेनेनं आमदार, खासदार, मंत्री, नगरसेवक, लोकसभा अध्यक्ष, मुख्यमंत्री केलं ना. परवा भरत गोगावले जे मंत्री आहेत त्यांचे शिंदेच्या, भरत गोगावलेच ना ते, काय म्हणाले राणांविषयी?
हो रायगडचं. <laughs>
काय म्हणजे ते जे बोलले की यांनी भानगडी केल्या, यांनी मर्डरी केल्या, अशा लोकांना सुद्धा बाळासाहेबांनी स्वीकारलं, त्या तरुणांना दिशा दिली आणि राज्याच्या मुख्यमंत्रीपदापर्यंत नेऊन ठेवलं. हे तुम्ही कसं विसरता? आणि मग तुम्ही जाताना लाथा मारत जायचं ह्याच्यावर त्याच्या, टिका ना तुम्ही, तुम्ही आधी टिकलं पाहिजे. प्रत्येक गोष्ट मलाही मान्य होईल असं नाही ना.
अगदी.
पक्षामध्ये दहा गोष्टींपैकी माझ्या कदाचित चारच गोष्टी ऐकल्या जातील ना, पण सहा गोष्टींची काहीतरी मजबुरी पक्षप्रमुखाची आहे की नाही, त्यांना इतरसुद्धा लोकांना सांभाळायचं आहे, म्हणून मी काय सोडून जायचं का त्यांना त्रास देऊन किंवा त्यांच्याविषयी अपशब्द वापरून? हा अमानुषपणा आहे. अशा पद्धतीनं सोडून जाणं कुठल्याही पक्षामध्ये हे निर्घृण आणि अमानुष कृत्य असं मी मानतो. तुम्हाला जर आणि मुळात हे जाताना हे सध्याचा जो गट आहे आमची शिवसेना म्हणतात हो, लाज वाटली पाहिजे यार आमची शिवसेना म्हणताना, जणू काय ह्यांनीच बाळासाहेब ठाकरेंना जन्म दिला. अशा पद्धतीनं हा जो हे जे कृत्य अघोरी सुरू आहे या लोकांचं ना, हे निर्लज्जपणाचा कळस आहे. अजित पवार म्हणतात मी राष्ट्रवादीचा मालक आहे. कसा काय मालक? ज्याने पक्ष स्थापन केला, जन्म दिला, तो जिवंत आहे ना अजून, माननीय शरद पवार. उद्धव ठाकरे बाळासाहेबांचे वडील, तो त्यांच्या हातात पक्ष सोपवून गेले. अमित शहा ठरवतो का कोणी कोणता पक्ष चालवायचा या राज्यामध्ये, देशामध्ये? अमित शहा किती काळ ठरवणार? बघा, अमित शहा असतील का मोदी असतील, हे काय अमृत पिऊन आलेत का अजरामर? केव्हा तरी माणसाला जायचंच आहे, तेव्हा तुम्ही काय कराल?
राऊत साहेब, तुम्ही जितकं स्पष्ट वक्ते म्हणून बोलतात, साहजिक आहे तुमच्यातला एक पत्रकार आहे, संपादक आहे, खासदार आहे आणि ती तळमळ आहे ती व्यक्त होत राहते सातत्यानं. मग ती कधी माईकमधून होते, कधी लिखाणातून होते. पण तुमचं ते जे काही दररोजचं पत्रकार परिषद असते त्याला एक भोंग्याचं रूप देऊन तुम्हाला भोंगा म्हटलं जातं, म्हणजे महाराष्ट्रातला अनधिकृत नऊ वाजेचा भोंगा अशा स्वरूपात जे तुमचं तुम्हाला बिरुद लावलं गेलंय त्या बिरुदाकडे कसं बघता?
लावू द्या ना, पण मी कुठे तुम्हाला बोलवतोय की या आणि मी काय बोलतोय ते लोक, तुम्ही सगळे लोक येतात, तुमचे लोक. मी माझ्या पक्षाचा मुख्य प्रवक्ता आहे, मी माझ्या पक्षाचा नेता आहे. बाळासाहेब ठाकरेंनी मला नेता म्हणून नेमला अत्यंत लहान वयात. मी एका प्रमुख वृत्तपत्राचा संपादक आहे सामनासारख्या, मी खासदारसुद्धा आहे. मला जर प्रश्न विचारला आणि मी उत्तर न देता टाळ टाळ टाळून पुढे गेलो, तुम्ही काय म्हणा हा डरपोक आहे. मी माझा विचार नरेंद्र मोदी प्रेस कॉन्फरन्स घ्यायला घाबरतो, आम्ही नाही घाबरत. हा भोंगा नसून हा सायरन आहे, धोक्याचा इशारा देणारा. लक्षात घ्या, ज्याला ऐकायचं आहे ते ऐकतील, ज्यांना नाही ऐकायचं ते ऐकणार नाहीत. पण फडणवीससुद्धा ऐकतात, त्यांचं मंत्रिमंडळ ऐकतं, भाजपचे लोकही ऐकतात, ऐकतात ना,
ऐकतात ना, म्हणूनच प्रतिक्रिया पण येते ना.
लगेच रिॲक्शन देतात. मग तुम्ही ऐकता कशाला? याचा अर्थ मी काय सांगतो आहे हे तुम्ही काळजीपूर्वक त्याचं चिंतन करताय. तुम्ही मला काय म्हणताय काय नाही याच्याविषयी मला काही पडलेलं नाही. मी माझ्या पक्षाची भूमिका मांडतो आहे. महाराष्ट्राच्या देशाच्या राजकारणावर महाराष्ट्रातून भाष्य करणं ही गरज आहे. महाराष्ट्र काय मुका आहे का?
महाराष्ट्र मुकबधीर नाही आहे ना, महाराष्ट्राला संवेदना आहेत.
सर, संवेदना तुम्ही मराठीच्या मुद्द्यावर पण व्यक्त केल्यात. मधल्या काळामध्ये शिवसेनेचा जो मतदार आहे तो हिंदी भाषी बराच वाढला होता. मुस्लिम मतदार पण शिवसेनेकडे बऱ्यापैकी आकृष्ट झालेला पाहायला मिळाला. अशा परिस्थितीमध्ये जो हिंदीला किंवा हिंदी सक्तीला जो तुम्ही विरोध केला त्याच्यामुळे तुम्हाला राजकीय दृष्ट्या नुकसान होईल, निवडणुकीमध्ये आपली मतं जातील किंवा हिंदी भाषिक आपल्यापासून दूर होतील, भीती नाही वाटली अशी?
होय, भीती वाटण्याचं कारण नाही आणि ही भीती पण आम्हाला वाटणार नाही. एक तर मुस्लिम समाज आमच्यावर नक्कीच जोडला गेलेला आहे. मुस्लिम समाजाचा आणि हिंदीशी काही संबंध नाही आहे, एक लक्षात घ्या. हिंदी भाषिक इथे राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, हरि हरियाणा, बिहारचे लोक इथे राहतात आणि ते आमच्याबरोबर जोडले गेलेले आहेत. आम्ही कुठे हिंदीला विरोध केला आहे? शालेय शिक्षणातली हिंदी सक्ती आहे, पहिली ते चौथी किंवा पाचवी, त्याला आमचा विरोध आहे, तो सगळ्यांनीच केलेला आहे.
चौथी.
उद्या जर उत्तर प्रदेशमध्ये आता हे त्रि काय तीन भाषासूत्र आहे, ते हिंदी भाषिक पट्ट्यात कसं काय लावणार मला सांगा तुम्ही? काय त्यांना तिसरी भाषा कोणी कोणती घ्यायची आहे त्यांनी?
अवधी घ्यायची का अशी परिस्थिती?
नाही नाही, कसं आहे की हिंदी असेल, अवधी असेल, अमुक असेल, काही असेल, हिंदी आहे. जी आम्ही तिसरी भाषा आहे ती त्यांची पहिली भाषा आहे.
हो,
मग ते तिसरी भाषा म्हणून मराठी शिकणार आहेत, तामिळ, तेलुगू, मल्याळी घेणार आहेत का? हा सगळा सावळा गोंधळ आणि खेळ खंडोबा आहे शैक्षणिक धोरणाचा, याची काही गरज नव्हती. आणि मुंबई महाराष्ट्राला हिंदी शिकवावं लागतच नाही,
अगदी
अजिबात शिकवावं लागत नाही. आम्ही हिंदी शिकण्याआधी किंवा येण्याआधी इथे इतकं बघा, हिंदीचं हे तर सगळ्यात मोठं भांडार आहे मुंबई.
अगदी बॉलिवूड आहे ते.
हिंदी हिंदी लोकप्रिय कोण करतं? हिंदी सिनेमा आणि हिंदी संगीत, बरोबर ना?
हो.
त्याचं मुख्यालय मुंबईमध्ये आहे हो. ते तिकडे उत्तर प्रदेशमध्ये शाळेतून हिंदी शिकवतात किंवा इथे हिंदी शिकणार म्हणून हिंदी लोकप्रिय नाही. हिंदी लोकप्रिय करण्याचं काम महाराष्ट्रानं केलं आहे, हे विसरतायत हे लोक.
पुढच्या काळामध्ये संजय राऊत हे जेलमध्ये राहिले, त्यांनी पुस्तक लिहिलं, ते पुस्तक प्रकाशित झालं, तिच्यावरून बरेच वाद झाले. या पूर्ण प्रक्रियेमध्ये असं काही वाटतं का की हे राहून गेलं, हे सांगायचं राहून गेलंय, अजून लिहायचं आहे, हे बाकी आहे, मी सांगणार आहे लवकरच?
<laughs> पुस्तकाविषयी म्हणताय तुम्ही, खूप आहे मला असं आहे की मुळात मी रोज लिहितो.
<laughs> हां, पुस्तक आता हो
मी इतक्या वर्षामध्ये इतकं लिहिलं की मलाच माहीत नाही मी काय लिहिलं आहे. बरं, मला काय ती पुस्तकं काढणं बिडणं हा काय माझा छंद नाही. मी कधी कोणीतरी तुम्ही करा, मला काय जम. मी एकदा आजचा अग्रलेख लिहिलं ते मी लिहिल्यावर ते विसरून जातो की मी काय लिहिलं आहे म्हणून. मी विचारतो अरे मी काय लिहिलं आहे बघ. पुस्तक मी नक्की लिहिलं, आणि नंतर आता हळूहळू इतर काही गोष्टी मला आठवत असतात, अरे ते पुस्तकात लिहायचं राहून गेलं, ते राहून गेलं, ते राहून गेलं. पण मी म्हणतो ठीक आहे, जे झालं ते झालं. लोकांनी पुस्तक स्वीकारलं, लोकं वाचतायत, त्याच्या आवृत्त्या निघतायत. आता नवीन काय लिहायचं, लोकांना कशाला त्रास द्यायचा.
तुम्ही ठाकरे नावाचा चित्रपट केला होता, त्यानंतर तुम्ही म्हणजे त्या चित्रपटासारख्या अत्यंत भेदक अशा मीडियमपासून दूर का गेलात तुम्ही?
हो,
नवीन काय करण्याचा प्रयत्न का नाही केला?
मी दूर नाही नाही मी दूर गेलो नाही. दोन गोष्टी आहेत. ठाकरे केल्यावरती मी जॉर्ज फर्नांडिसवरती सिनेमा काढणार होतो.
बरं.
त्याचं पूर्ण काम झालेलं आहे, स्क्रिप्ट झालेलं आहे, त्याचं बजेटिंग झालं. आणि गंमत अशी की माझ्यावरती रेड पडली ईडीची आणि ईडीनी सगळे घरातले हे कागद ते कागद गुंडाळून जे घेऊन गेले, त्यात जॉर्ज फर्नांडिसचं स्क्रिप्टसुद्धा घेऊन गेले.
हम्म.
ते एक स्क्रिप्टवरती बजेटचा कागद लिहिलेला होता, साधारण काय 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 बजेट होऊ शकतं असं एक कागद. त्यांना असं वाटलं बाप रे अमुक अमुक कोटी म्हणजे काहीतरी याच्यामध्ये स्कॅन्डल आहे.
हम्म, हम्म.
मी त्यांना म्हणतोय ते बघा तुम्ही, ते जॉर्ज फर्नांडिस सिनेमाचं स्क्रिप्ट आहे, पण ते ईडीवाले त्यांना काय कळतं का? ते घेऊन गेले. आता ते आम्ही कोर्टामध्ये अर्ज दाखल केलेला आहे की ते आम्हाला परत द्या. ते आलं परत की आम्ही जॉर्जवरती काम सुरू करणार आहोत.
अगदी. जॉर्ज फर्नांडिस असं व्यक्तिमत्व ज्यांच्याकडे बघितलं जायचं की मुंबई जर कोणी बंद करू शकतं तर ते एक जॉर्ज फर्नांडिस आणि त्यानंतर मग बाळासाहेब ठाकरे. आता पाच जुलैला आणखी एक मोठा मोर्चा आहे, दोन ठाकरे एकत्र येणार आहे. साहजिक आहे, मुंबईसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा दिवस म्हणून या दिवसाकडे बघितलं जाणार आहे. आणि त्यामुळे येत्या काळामध्ये संजय राऊत सरांची वेगवेगळी प्रतिक्रिया असो किंवा शिवसेनेची पुढची वाटचाल असो किंवा मराठी माणसाचं भवितव्य असो, या विषयावरचं भाष्य सरांचं सातत्यानं आपल्याला ऐकायला मिळणारच आहे. मात्र लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष बळकट असणं गरजेचं आहे आणि तो जर बळकट व्हायचा असेल तर निश्चितपणे दोन ठाकरेंनी एकत्र येवो किंवा सर्व विरोधकांनी एकत्र येवो, पण प्रश्न विचारण्याची ताकद ही विरोधकांमध्ये निर्माण झाली पाहिजे आणि तो प्रयत्न होतोय याचा निश्चितपणे स्वागत करायला काही हरकत नाही. सर, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा येत्या काळासाठी.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.
Thank you.
<laughs> छान झालं.
ओके.